आज बघा कोण आहे किचनमध्ये. चक्क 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 हा माणूस यावेळेला आहे अवेलेबल. आज ऑफिसला गेला नाही आहे, कंटाळा केला आहे, मस्त आराम केला आहे, झोपा काढलाय. तर आजीला बघायला गेलेला,
आजी आजारी आहे ना, तर बघायला जाणार आहे.
आजी आजारी आहे. Everyone, welcome back to my channel. मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो असा खूप सारा पसारा करून मी जेवण करतोय. तो श्रावण चालू झालेला आहे आणि आता भाजी काय करायची याचंच टेन्शन असणार आहे आयुष्यात सगळ्यांना. तसंच आमचं पण झालं आहे. भाजी काय करावी हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आमच्याकडे बरेच दिवसांनी माणसं.
और त्याच्यात काम की हड्डी को देखो. फिर हसी हसी.
सो गाईज, आपला जो मिनी वृंदावनचा व्लॉग होता तो खूप छान व्ह्यू मिळालेले आहेत त्याला आणि मी स्टेट स्टोरीला पण ठेवलेलं आहे इन्स्टाला. आता बरेचसे लोक बोलतील की काय हजार व्ह्यूमध्ये एवढं काय स्टेटस वगैरे ठेवते, पण ठीक आहे, माझ्यासाठी ते अचिव्हमेंट आहे हजार व्ह्यूज वगैरे पण, कारण की एवढे माझ्या व्हिडिओला कोणत्या आले नव्हते व्ह्यूज. सो या त्या व्हिडिओला आले तर माझ्यासाठी ती एक अचिव्हमेंटच आहे. आणि जसं मला वाटतं की छोट्या छोट्या गोष्टी आपण सेलिब्रेट केल्या पाहिजे, तसं मला असं थोडं जास्त व्ह्यूज वगैरे असले की मी ठेवते स्टेटसला, स्टोरीला. सो ठीक आहे, आता हा ब्लॉग इथे सेंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.